सोशल मीडियावरील बनावट चलन रीलचा सापळा, पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. सोशल मीडियावर सध्या गंडा घालणाऱ्या टोळ्यांची सक्रियता वाढली असून दुप्पट पैसे मिळवा अशा आमिषाने नागरिकांना लुटण्याच्या घटना घडत आहेत. या पार्श्वभूमीवर परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे. देशमुख म्हणाले की इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अशा रील्स मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत, जिथे 1 लाखाच्या बदल्यात 3 लाख आणि 2 लाखाच्या बदल्यात 5 लाख रुपये देण्याचे आमिष दाखवले जाते. मात्र यामागे असते एक भयंकर फसवणूक. पोलिसांच्या माहितीनुसार या रील्समधून संपर्कात येणाऱ्या लोकांना निजामपूर हद्दीतील अजनाळे, हिंगणवाडी, जामदा अशा आडवळणी गावांमध्ये बोलावले जाते. तेथे गेल्यानंतर त्यांना मारहाण केली जाते. मोबाईल, पैसे, दागिने हिसकावले जातात आणि नागरिकांच्या जीवालाही धोका निर्माण होतो. या सोशल मीडियावर दिसणाऱ्या सेकंड हँड इंडियन करन्सीच्या रील्समागे असलेली फसवणूक लक्षात घ्या. लालचात पडू नका, स्वतःला सुरक्षित ठेवा, सावध आणि सतर्क राहा, असे स्पष्ट आणि ठाम आवाहन देशमुख यांनी केले आहे. धुळे पोलिसांनी याप्रकरणी नागरिकांना जागरूक राहण्याचे आवाहन करत या प्रकारांची माहिती मिळाल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असेही आवर्जून सांगितले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. मित्रांनो, जर तुम्ही <clears throat> Instagram, Facebook, YouTube यासारख्या सोशल मीडियावरती इंडियन सेकंड हँड करन्सीच्या बाबतीतले रील्स पाहत असाल, ज्यामध्ये 1 लाखाचे तुम्हाला 3 लाख, 2 लाखाचे 5 लाख रुपये देऊ यासारखे लालच दिलेलं असतं. या रील्सच्या माध्यमातून आपल्याला धुळे तालुका पोलीस स्टेशन किंवा निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बोलून अजनाळे, हेंकळवाडी किंवा जामदा या गावामध्ये आपल्याला लुटलं जाऊ शकतं. हे लोक आपल्याला त्या ठिकाणी बोलवतील आणि आपल्याला मारहाण करू शकतात. तुमच्याकडून तुमचे पैसे, सोने, मोबाईल हिसकावून घेतील. तर अशा ठिकाणी या रीलच्या माध्यमातून लालचमध्ये येऊन या ठिकाणी येऊ नका. स्वतःला सुरक्षित ठेवा, सावधान व्हा, सतर्क राहा. धन्यवाद.